नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आता आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कुक्कुटपालक बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ, ज्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत की जेव्हा एक ते तीस दिवसांच्या दरम्यानची कोंबडीच्या लहान पिल्लांची ब्रूडिंग ही कंप्लीट होते, जेव्हा आपली पिल्लं ही तीस दिवसाची होतात, त्याच्यानंतर आपण एकतीसाव्या दिवशी पिल्लांना फ्री रेंजमध्ये सोडण्यासाठी प्रयत्न करत असतो. पण जेव्हा एकतीसाव्या दिवशी पिल्लांना आपण फ्री रेंजमध्ये सोडतो तर बाहेरचं वातावरण त्यांना सोसवत नाही आणि याच्यामुळे आपली लहान पिल्लं ही एक एक करून या ठिकाणी एक्सपायर होतात. मग एकतीसाव्या दिवसानंतर फ्री रेंजमध्ये पिल्लं डायरेक्टली सोडल्याने का दगावतात, यामागची कारणं कोणती आहेत आणि अशी कोणती पद्धत आहे की ज्या पद्धतीचा अवलंब केल्याने एकतीस दिवसानंतर पिल्लं फ्री रेंजमध्ये बाहेर सोडत असताना अजिबात दगावणार नाहीत. मग हे सगळं आजच्या व्हिडिओ समजावून सांगितल्या जाणार आहे. तुम्हाला लक्षात आलं असेल की आजचा व्हिडिओ किती महत्त्वाचा आहे. याच्यामुळे आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण सर्वांनी आवर्जून हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडल्यासारखा वाटेल तिथंच व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कुक्कुटपालक बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्यासाठी पाठवण्यासाठी जरूर करा व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर. आणि आत्तापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ, ज्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत की जेव्हा आपली पिल्लं ही तीस दिवसांची होतात, जेव्हा आपल्या पिल्लांची ब्रूडिंग ही कंप्लीट होते त्यावेळेस आपण पिल्लं बाहेर सोडण्यासाठी सरसावत असतो. एकतीस दिवसानंतर आपण पिल्लांना हळूहळू बाहेर सोडण्यासाठी सुरुवात करतो, पण चार पाच दिवसात आपल्या लक्षात येतंय की आपलं पिल्लू एक एक करून एक्सपायर होत आहे.
मग अशा परिस्थितीत एकतीस दिवसानंतर पिल्लं फ्री रेंजमध्ये जेव्हा आपण सोडत असतो तेव्हा नक्की कोणती काळजी घ्यायची, कोणत्या चुका टाळायच्या आणि अशी कोणती पद्धत आहे का की ज्या पद्धतीचा अवलंब केल्याने एकतीस दिवसानंतर पिल्लं फ्री रेंजमध्ये सोडत असताना अजिबात दगावणार नाहीत. तर मित्रांनो, अशी पद्धत आहे जी पद्धत मी स्वतः शोधून काढली आहे. मग ही पद्धत काय आहे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊयात या ठिकाणी समजून आणि उमजून. जर आपण सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर आपलं एकही पिल्लू एकतीस दिवसानंतर बाहेर सोडत असताना एक्सपायर होणार नाही. चला तर मग मित्रांनो, ही असणारी पद्धत आता घेऊयात जाणून. मित्रांनो, मी ही पद्धत तुम्हाला सांगणार आहे, तत्पूर्वी आपल्या सर्वांना सर्वात महत्त्वाची विनंती की माझे कुक्कुटपालक बांधव होते की ज्यांची एक समस्या होती की सर आम्ही मशीनमधून पिल्लं काढतो परंतु आमची पिल्लं ही ब्रूडिंग करत असताना जगत नाहीत, वाचत नाहीत, टिकत नाहीत. या समस्येचं निराकरण करण्यासाठी मी तीन सिरीज या ठिकाणी आणली होती. म्हणजे काय, सिरीज होती तीन पार्टची. तर पार्ट वनमध्ये आपण बघितलं मित्रांनो की एक ते पंधरा दिवसाच्या पिल्लांची ब्रूडिंग कशी करायची हे परवाच्या पार्टमध्ये होतं. त्यानंतर पार्ट टूमध्ये आपण बघितलं तर पंधरा ते तीस दिवसाच्या पिल्लांची ब्रूडिंग कशी करायची हे काल बघितलं. आणि आता आजच्या व्हिडिओत आपण पाहणार आहोत की एकतीस दिवसानंतर पिल्लं जेव्हा फ्री रेंजमध्ये आपण सोडतो एकतीसव्या दिवसापासून तर तेव्हा काय काळजी घ्यायची. ज्या कुक्कुटपालक बांधवाने हे तीन पार्टची सिरीज जर मन लावून पाहितली असेल किंवा पाहणार असेल तर त्याला सांगू इच्छितो की आपलं एकही पिल्लू अजिबात एक्सपायर होणार नाही. म्हणून कुक्कुटपालक बांधवांनो, ब्रूडिंगमध्ये जर आपल्याला आपली पिल्लं एक्सपायर होऊ द्यायची नसतील तर आपल्या सर्वांना या ठिकाणी विनंती करतो की आपण ही तीन पार्टची सिरीज आवर्जून पाहावी. या ठिकाणी पार्ट वनमध्ये एक ते पंधरा दिवसांची ब्रूडिंग, पार्ट टूमध्ये पंधरा ते तीस दिवसांची ब्रूडिंग आणि पार्ट थ्री आज या ठिकाणी बघणार आहोत एकतीसाव्या दिवसानंतर फ्री रेंजमध्ये पिल्लं सोडण्याची योग्य पद्धत. तर विनंती आहे की ही सिरीज आपण जरूर पाहून घ्या, आपल्याला खूप खूप फायदा होईल. आणि ही सिरीज पाहण्यासाठी काही वेगळी फीस वगैरे नाही, त्यामुळे त्याचंही टेन्शन घ्यायची काही गरज नाही. तर बघा मित्रांनो, जेव्हा आपल्या पिल्लांची ब्रूडिंग या ठिकाणी कंप्लीट होते, ब्रूडिंग कधी कंप्लीट होते तर तीस दिवसापर्यंत होते. आता त्याच्यानंतर कुक्कुटपालक बांधव कोणती चूक करतात समजून घ्या. तर कुक्कुटपालक बांधवांना वाटतंय की आम्हाला सरांनी सांगितलं की तीस दिवसापर्यंत ब्रूडिंग करायची, तीस दिवसापर्यंत ब्रूडिंग करायची हा शब्द शंभर टक्के खरा आहे, पण याचा अर्थ एकतीसाव्या दिवशी घेतली पिल्लं की टाकली बाहेर, घेतली पिल्लं की टाकली बाहेर असं जमणार नाही.
अहो मला सांगा, त्यांची माता त्यांच्यापाशी नाहीये, मग माता जर त्यांच्यापाशी नसेल तर त्यांना कोण शिकवणार, कोण समजवणार की बाबा बाहेरचं जीवन काय असेल? आणि मग अशा परिस्थितीमध्ये लक्षात घ्या की त्यांना हे माहीत नाही की ऊन काय असते, त्यांना हे माहीत नाही की पाऊस काय असते, त्यांना हे माहीत नाही की वारं काय असतंय, त्यांना हे माहीत नाही की बाहेर असणारा बहिरी ससाना घार त्यांना उचलून घेऊन जाऊ शकते. त्यांना हे माहीत नाहीये की मांजर बोका, रान कुत्रा, रान कुत्री, मुंगूस त्यांचा जीव सुद्धा घेऊ शकते. मग अशा परिस्थितीत जेव्हा तुम्ही या लहान लहान पिल्लांना डायरेक्ट बाहेर सोडतात त्यावेळेस त्यांना विशिष्ट प्रकारचा आवाज आला, ते घाबरतात. काही पिल्ल घाबरून एक्सपायर होतात, काही पिल्ल घाबरून आजारी पडून एक्सपायर होतात, काही पिल्ल ही भक्ष्यस्थानी पडतात घार किंवा बहिरी ससानाच्या, आणि काही पिल्लांना या ठिकाणी मांजर बोका किंवा या ठिकाणी मुंगूस घेऊन जातो. कारण त्यांना माहीतच नाही शत्रू काय असतात, त्यांना माहीतच नाही बाहेरचं वातावरण काय असते. मग अशा परिस्थितीत मला सांगा, तुम्ही डायरेक्ट तीस दिवसांची ही पिल्लं बाहेर सोडायला पाहिजेत का? अजिबात नाही. मग तुमचा प्रश्न असेल स्वाभाविक आहे की सर मग करायचं काय ते तरी सांगा ना. तेच सांगत आहे, फक्त पुढचे तीन चार मिनिटं काळजीपूर्वक ऐका. तुम्हाला काय करायचंय मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की दहा फूट लांब, दहा फूट रुंद आणि दीड ते दोन फूट खोल एक खड्डा करायचा आहे. केला. आता या खड्ड्यात तुम्हाला काय करायचंय, कुजलेलं शेणखत टाकायचंय. मग कुजलेलं शेणखत टाकलं, तो खड्डा भरून घेतला. त्याच्यानंतर त्याच्या चारही बाजूनं आणि वरून तुम्हाला हिरवी नेट लावून टाकायची. आता याच्यामुळं काय होणार हे तुम्हाला समजावून सांगतो की बाबा हिरवी नेट लावल्यानं डायरेक्ट कडक ऊन त्या पिल्लांच्या अंगावर पडणार नाही. हिरवी नेट टाकल्यानं कोणता मांजर, कोणता बोका, कोणती मुंगसाची असणारी अडचण त्यांना भासणार नाही. बहिरी ससाना आणि घार त्यांना बघू शकेल, परंतु त्यांचं त्या ठिकाणी भक्ष्य करू शकणार नाही. तर याच्यामुळं झालं का त्यांचं शत्रू पक्षापासून, शत्रू प्राण्यापासून संरक्षण? यस झालं. मला सांगा, जो या ठिकाणी असणारा कडक उन्हाचा त्रास आहे तो सुद्धा या ठिकाणी निकाली लागला. त्यांना कडक ऊन लागणार नाही, त्यांना डायरेक्ट पाऊस आला तर तो लागणार नाही, त्यांना थंड वाऱ्याचा त्रास सुद्धा होणार नाही. मग अशा परिस्थितीत मुख्य अडचणी दूर झाल्या. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा फायदा लक्षात घ्या मित्रांनो, की जेव्हा या ठिकाणी तुम्ही पिल्लं सोडता तुम्हाला एक्स्ट्रा काय करायची गरज नाही. ही पिल्लं त्या असणाऱ्या हिरव्या नेटमध्ये दहा बाय दहाच्या जागेत जातील, कुजलेल्या शेणखतामध्ये किडे मुंग्या अळी गांडूळ खातील, ज्यामुळं खाद्य खर्च आपला कमी होईल. त्यांना कसं खाद्य खायचं याची सवय लागेल, उकरण्याची सवय लागेल, आपापसात भांडण ते करणार नाहीत.
आणि मग मला सांगा, आपले जर सर्व असणारे टार्गेट अचीव्ह होत असतील तर काही प्रॉब्लेम आहे का? तर अजिबात नाही. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो, तुम्हाला इथं काय करायचे, एकतीस ते पन्नास दिवसांपर्यंत पिल्लांना ठेवायचे. किती? एकतीस ते पन्नास दिवसांपर्यंत. याच्यामुळे त्यांना बाहेरचं जग समजेल, कसं खायचं, कसं त्या ठिकाणी पाणी प्यायचं, काय किडे असतात, त्यांचं भक्ष्य कसं करायचं. त्यानंतर शत्रू पक्षी काय असतो, शत्रू प्राणी काय असतो, शत्रू पक्षी प्राणी आला तर बाजूला कोंबडी कोंबडा कसा आवाज काढत असतो, हे त्यांना शिकायला मिळेल, समजून घ्यायला मिळेल. त्यांना कडक उन्हाचा त्रास होणार नाही, पण ऊन काय समजेल. त्यांना कडक थंडीचा त्रास होणार नाही, पण थंडी असते काय समजेल. त्यांना वादळी वाऱ्याचा त्रास होणार नाही, परंतु त्याचा अंदाज येईल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हे होत असताना या वीस दिवसात बाहेरच्या वातावरणाशी ते जुळवून घेतील. आणि मग एक्कावन्नावा दिवस जेव्हा उजाडतो त्या दिवशी तुम्हाला त्यांना एक तास, लक्षात घ्या, एक तास या जाळीच्या बाहेर काढायचे, स्वतः लक्ष द्यायचे. बावनव्या दिवशी दोन तास, त्रेपन्नव्या दिवशी तीन तास, चोपन्नव्या दिवशी चार तास, पंचावन्नव्या दिवशी पाच तास, असं करत करत एकसष्टवा दिवस जेव्हा उजाडेल म्हणजे दोन महिने परिपूर्ण होतील, त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी या पिल्लांना डायरेक्टली सकाळी साडेसात आठ वाजता आपल्या इतर कोंबडी व कोंबड्यांसोबत बाहेर सोडायचे. मग बघा कशी भरारी ते या ठिकाणी आसमंतात घेणार. कोणताही या ठिकाणी शत्रू पक्षी, शत्रू प्राणी त्यांचे शिकार करू शकणार नाही. कसल्याही प्रकारचा वातावरणीय बदलांचा त्यांच्यावरती प्रतिकूल परिणाम होणार नाही. आणि सहजगत्या अलगद बाहेरील जगतातील असणारं खाद्य ते भक्ष्य करतील, ज्यामुळं तुमचा खाद्य खर्च सुद्धा कमी होईल. जर या पद्धतीनं तुम्ही नियोजन केलं तर तुम्हाला गॅरंटीनं सांगतो, तुमचं जवळपास एकही पिल्लू या पद्धतीनं फ्री रेंजमध्ये सोडल्यानंतर दगावणार नाही. पण मुख्य गोष्टी कशा असतात की आपण पिल्लांना ब्रुडिंग मधून डायरेक्टली बाहेर काढतो आणि तीच महत्वाची अडचण असते. याच्यामुळे या पद्धतीनं नियोजन करा आणि रात्रीची ब्रुडिंग अचानक बंद करू नका. एकतीसाव्या दिवशी ब्रुडिंग जी रात्रीची आहे ती एक तास कमी करा, बत्तीसाव्या दिवशी दोन तास कमी करा, असं करत करत चाळीस दिवसापर्यंत रात्रीची ब्रुडिंग बंद करा. कोणताही बदल अचानक करू नका, नाहीतर या बदलाचा खूप मोठा प्रतिकूल परिणाम हा आपल्या पिल्लांवरती दिसून येईल, ज्यामुळं आपली एवढी जी मेहनत केलेली ती वाया सुद्धा जाऊ शकते. तर मित्रांनो, ही होती अत्यंत महत्त्वाची माहिती, ज्यात आपण बघितलं की एकतीस दिवसाला जेव्हा फ्री रेंजमध्ये आपण बाहेर पिल्लं सोडतो त्यावेळेस आपण काय करायला पाहिजे. हिरव्या नेटचा वापर एकतीस ते पन्नास दिवसाच्या दरम्यान करायला पाहिजे व एक्कावन्नव्या दिवसापासून हळूहळू पिल्लांना एक दोन तीन तास करत साठ दिवस त्यांचं बाहेर त्या ठिकाणी ट्रेनिंग घ्यायची आणि एकसष्टाव्या दिवसापासून त्यांना मोठ्या कोंबड्यांसोबत मोकळं सोडून द्यायचं आहे. असं केल्यानं तुम्हाला काही टेन्शन राहणार नाही व बाहेरील जगताशी तुमच्या या पिल्लांचं जे मित्रांनो आपण बघितलं तर अडॅप्टेशन होऊन जाईल आणि पिल्लू एक पण दगावणार नाही.
तर मित्रांनो, ही होती अत्यंत महत्त्वाची माहिती की बा तीस दिवसाची ब्रूडिंग कंप्लीट झाल्यानंतर एकतीसाव्या दिवसानंतर जेव्हा फ्री रेंजमध्ये आपण पिल्लं बाहेर सोडतो तेव्हा कोणती काळजी घ्यायची, कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायच्या, कोणत्या चुका टाळायच्या आणि कोणती आहे ती पद्धत आज आपण समजून घेतलं. याबद्दल तुमच्या मनात काही समस्या असतील लिहून कळवत चला, येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून शंभर टक्के सोल्युशन देईल. परंतु बरेचसे कुक्कुटपालक बांधव आहेत की ज्यांच्या मनात आजही संभ्रम आहे, सर आम्हाला तुमचं मार्गदर्शन आवडते पण योग्य वेळी योग्य व्हिडिओ मिळत नाही, मग अशा परिस्थितीत आम्ही काय करावं? तर बघा मित्रांनो, ज्यांना हा व्यवसाय करायचा आहे, ज्यांना या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे त्यांना अचूक मार्गदर्शनाची आवश्यकता आहे आणि हे अचूक मार्गदर्शन मी Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंगच्या माध्यमातून देत आहे. नशीब पालटणार ही ऑनलाईन ट्रेनिंग आहे जी दर रविवारी संध्याकाळी साडेसात वाजता असते, ज्यात पहिल्यांदा लेक्चर घेत असतो. त्यानंतर लेक्चर समाप्त झालं की पुढच्या आठवड्याभरात वातावरण कसं राहणार याबद्दल सखोल मार्गदर्शन मी करत असतो. या वातावरणाचा आपल्या कोंबडीवरती, कोंबड्यावरती, पिल्लांवरती काय परिणाम होणार, त्यामुळे त्यांच्यावरती कोणता आजार येऊ शकतो का, याबद्दल तुम्हाला माहिती देऊन कोणत्या औषधोपचाराचा वापर या ठिकाणी करायचा हे सांगितलं जाते, ज्यामुळे मॉर्टिलिटी रेट हा कमी राहतो. जे सेगमेंट नंबर तीन आहे त्याच्यामध्ये प्रश्न उत्तर असतात. आठवडाभरात जेवढे प्रश्न निर्माण झाले असतील ते प्रश्न तुम्ही थेट मला विचारू शकतात, लाईव्ह विचारू शकतात. सर्व प्रश्नांची उत्तरं आपणास दिली जातात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या मनात हाही प्रश्न असेल किंवा सर ठीक आहे रविवारी तुम्ही उत्तर देताल, इतर दिवशी प्रश्न उपस्थित झाले तर ती प्रश्न कोणाला विचारायची, तर लक्षात घ्या मित्रांनो, इतर दिवशी प्रश्नांची अचूक उत्तरे प्राप्त करण्यासाठी तुम्ही दुपारी तीन ते आठच्या दरम्यान लखन सरांशी संपर्क साधू शकतात. नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. तर मित्रांनो, अशा ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं असेल तर काय करायचं हे सांगण्यापूर्वी ऑनलाईन ट्रेनिंगचा फायदा काय होतो हे तुम्हाला सांगतो. ऑनलाईन ट्रेनिंगमधून तुमचा खाद्य खर्च जो कोंबड्यांचा आहे तो ऐंशी टक्क्यापर्यंत कमी करून दिला जातो. त्याबरोबर शेड कसा बांधायचा, उभारायचा याबद्दल मार्गदर्शन केलं जाते. कमीत कमी भांडवल व कमीत कमी जागेत अत्यंत सुबक पद्धतीने शेड कसा निर्माण करायचा आणि हा जो शेड आहे कशा पद्धतीने शत्रू पक्षी, शत्रू प्राणी, वादळी वारा, ऊन, थंडी, पाऊस या सर्वांपासून बचाव करू शकतो हे समजावून सांगितलं जाते आणि त्या पद्धतीने शेड निर्माण करून दिला जातो. त्याचबरोबर मित्रांनो, पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन तयार होणाऱ्या पिल्लांची ब्रूडिंग, फिडिंग, वॅक्सिनेशन कसं करायचं याबद्दल सखोल मार्गदर्शन. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट इथं लक्षात घ्या मित्रांनो की आपल्याला जर या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आपली कोंबडी, कोंबडा पिल्लं ही या ठिकाणी दगावायला नको, यामुळे त्यांचं लसीकरण कधी व कसं करायचं याबद्दल सखोल मार्गदर्शन आवश्यक आहे. मग लसीकरण कसं करायचं हे आम्ही तुम्हाला सांगणार. लसीकरण करून सुद्धा जर आपली कोंबडी, कोंबडा पिल्ले जर आजारी पडत असतील तर तो आजार ओळखून तात्काळ कोणता इलाज करायचा की ज्यामुळे आपले एकही पिल्लू कोंबडी कोंबडा दगावणार नाही, ज्यामुळे आपल्या फार्मचा मृत्यूदर राहील कमी.
सरते शेवटी आपल्यापाशी तयार होणारी कोंबडी, कोंबडा, अंडे, पिल्ले यांची विक्री कधी, कुठे, कशी करायची याबद्दल सखोल मार्गदर्शन सुद्धा केलं जाते. अशा पद्धतीनं आपल्याला उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन केलं व दिले जाते, ज्यामुळे आज माझ्यासोबत जोडले गेलेले कित्येक कुक्कुटपालक बांधव हे लाखोंचा निव्वळ नफा कमावत आहेत. जर आपल्याला कुक्कुटपालन करून व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आपण सामील होऊ शकतात. Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी आपल्याला करायचं आहे एवढंच की फक्त चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर कॉल करायचा आहे. इथं कॉल केल्यानंतर लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं आहे. मग लखन सर आपणास व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर आपलं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती पाठवल्यानंतर लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चार साठ म्हणजे eight two six five zero double eight four six zero पाठवले. बस यावर पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. यामुळे अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती आपल्या सर्वांना उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन मिळेल, ज्या मार्गदर्शनामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा होईल आपला परिपूर्ण. खऱ्या अर्थानं करायचा असेल गावरान कुक्कुटपालन व कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये व्हा सामील. यासाठी संपर्क साधा लखन सरांशी, नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. त्याबरोबरच आपली मार्केटिंगची चिंता दूर करण्यासाठी आम्ही प्रत्येक जिल्ह्याचा मार्केटिंगचा व्हॉट्सअप ग्रुप बनवला आहे. आपल्या जिल्ह्याच्या मार्केटिंगच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर आपल्याला सामील व्हायचं असेल तर आपण मोफत सामील होऊ शकतात. यासाठी व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर आपल्याला आपलं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायचा आहे. एवढं जर केलं तर तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या मार्केटिंगच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत सामील करून घेतल्या जाईल, ज्यामुळे होईल आपला खूप खूप फायदा. तर मित्रांनो, हा होता व्हिडिओ ज्यात आपण बघितलं की कशा पद्धतीने एकतीस दिवसानंतर पिल्लांना बाहेर सोडत असताना कोणत्या पद्धतीचा अवलंब करावा, कोणती काळजी घ्यावी. आज ही सिरीज कंप्लीट झाली मित्रांनो, की ज्यात आपण पहिल्या भागामध्ये एक ते पंधरा दिवसाची ब्रूडिंग, दुसऱ्या भागात पंधरा ते तीस दिवसाची ब्रूडिंग व आज एकतीस दिवसानंतरची प्रक्रिया समजून घेतली. ज्यांनी ही सिरीज बघितली नसेल त्यांनी जरूर परवाचा, कालचा आणि आजचा हा व्हिडिओचा जो पॅक आहे तो पूर्ण एकत्रित बघा, तुमचा खूप खूप होईल या ठिकाणी फायदा. तर मित्रांनो, हा होता संपूर्ण व्हिडिओ आणि ही होती संपूर्ण माहिती. व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. जर काही समस्या असेल तर पाठवत चला, येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून देत राहील आपणास सोल्युशन. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदयला आपल्या सर्वांना Risingstar parbhaniच्या नवीन व्हिडिओसह सातत्याने मिळत राहील. पण तोपर्यंत आतापर्यंत ज्यांनी व्हिडिओ लाईक नाही केला लाईक करून घ्या. आतापर्यंत ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्या सर्व कुक्कुटपालक बांधवांना मनापासून कळकळीची विनंती की जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहील सातत्यानं. आणि हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यामुळे जास्तीत जास्त कुक्कुटपालक बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर करा या ठिकाणी शेअर. तर कुक्कुटपालक बांधवांनो, असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन आपला मित्र उदय आपणास सातत्यानं मिळत राहील आवडत्या यूट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर. तोपर्यंत सर्व कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय मनापासून व्यक्त करतो या ठिकाणी खूप खूप आभार.